तर आता मी ना गुलाबजाम खाऊन राहिले मस्तपैकी आहे. जा रे, बघा मस्त आहे बघ, गुलाबजामुन केले आहे. वा वा वा, टेस्टी आहे. झाकण लावून हे बघ, इथं पण मी घेतलंय. ते बघा, खाऊन बघा, खाऊन बघा. रस्ता पण खाऊया. चला तर ना गुलाबजाम खाऊया आपण ना, कसे आहे बघूया. टक टक. छान आहे गुलाबजाम, मला खूप आवडते म्हणून मम्माने केले आहे. मला खूप आवडते ना. आता ना मम्माने मेथीची भाजी केली. हे बघा गुलाबजाम.
काम पे तो नहीं है, काम के आदमी पे तो है.
मला दिली पप्पांनी. मस्त आहे हे. आणि भेळ. हाय गाईज, आता ना मी तुम्हाला बुक दाखवते. चला आता वाचून मी वाचते बघा. तर ही आहे इंग्लिश. हे सांगू का? PAT BAT CAP TAP B TAP. हे बघा, हे आहेत माझं वाचन. तर हे सरांनी दिलं होतं, हे सगळं केलं पूर्ण. तेव्हा तेव्हा सर होते, आता सर गेले, तर नवीन टीचर आहे. खूप छान मला वाचता येतं हे. हे वाचू का? खूप छान आहे बघा. मॅथ्सचं आहे. सर मी काउंट करते.
जेठालाल लाव ना बा.
हे किती काउंट करू का? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 आहे.
जेठालाल, 1 2 6.
1, 2, 3, 4. हे सगळे 10 10च आहे.
काही जेवायला गेलं नाही.
हे वाट पाठ केलंय मी सगळ्या घरी. या कलर दाखवते तुम्हाला. हे काय, तर हे आहेत कलर, मम्माने घेतले मला. आणि ही ट्युशनची बुक आहे आणि मी कलर करून दाखवते. पेन्सिल कुठे गेली? हरवलीच वाटत. तर इथंच ठेवली होती मी पेन्सिल, इथंच आहे. तर मी तुम्हाला ड्रॉइंग करून दाखवते. तर हे बाई, ह्या जे शब्द लिहिलेले इथं वेरगुड दिले सरांनी, टीचरनी. तर हे बघा, हे आहेत माझं कलरचे नाव सांगते. White, yellow, black, green, purple, brown, red, green, sky green, orange, sky blue, blue करून दाखवते. हे बघा, हे माझं नाव लिहिलेले, हे आहे शब्द. हे बघा, हे वाचन केले स्कूलमध्ये. तर मी ना तुम्हाला ड्रॉइंग करून दाखवते. हे बघा, हे बघा, जेवण वाढलंय, लाईट चालू आहे. आता मेनू दाखवते, चला. तर गुलाबजामुन आहेत, वाढलंय सगळं. आज ना मी झेंडा काढते, ते लाईन मारायला लागेल मला कलर. मध्ये बाहेर बसले, थंडी खूप थंडी आहे बाहेर. हे बघा, कोणी पण त्या भेटल्या काय माहिती. पप्पांनी तीन चोकले असले होते बा. सगळे दुकान बंद झाले, सगळे झोपले, कोणी बाहेर नाही गेलो. तर ना आता मी ट्युशनला गेले होते, ट्युशन सुटली, आता घरी आले ट्युशनवरून. तर उद्या सकाळची स्कूल आहे, पण मी लवकर नाही उठत, मी लेट उठते. पण बापांनी सुट्टी दिली. हे काय काय मी ते तर ना त्या पुन्हा आता पुढच्या व्हिडिओला भेटू. माझे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय.